चलो, गाडी पार्क करता. डायरेक्ट पुढे जाऊ नका, तुमका काहीतरी जबरदस्त गोष्ट दाखवतले.
चालता.
पुढे जाऊ नका.
मी इतकं बरोबर असं.
मालक तुम्ही?
मालक नाही.
मंडळी, आपण आता जाऊया, जम्प करूया पहिलीच. आणि बरा झाला ऊन सुटला येल्यानंतर. सुंदर. चला, let's go. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, आज तुमका भेटते करेक्ट दुपारी 12:30 वाजता. नाश्ता वगैरे आपला झालेला असा आणि आज आपण फिराक जाऊचे असो रिसॉर्टमध्ये. आपल्या इकडे जसं आपण ऑलरेडी जाऊन इलेलो असो, पण आज जातो कारण गरमी परत एकदा मे महिन्यासारखी गरमी पडता. आता मळबटचं वातावरण असा, पण गरम प्रमाणाच्या बाहेर होता रात्री पण आणि दिवसाचा पण. सो आता पाऊस गेला तर असाच होताला, भयानक गरमी. असं वाटतं मे महिनो स्टार्ट झालो नुकतोच. तर आपण जाऊचा, बाबूचा मित्र पण येता, आत्याचो मुलगो पण इल्लेलो असा आणि आपण आता बाहेर पडूया. मजा येते, शेवटपर्यंत बघा ब्लॉग. आणि जवळ असा कुडावरनं कोणी इकडनं असला तरी कोणाक माहिती नसलं तर तुम्ही जाऊ पण शकता फॅमिली घेऊन. एवढा मस्त आणि सुंदर असा. तर चालू असा का पहिला बघूया, कारण सीझन नाही हा swimming poolचो, पण जाऊया. गरमी होता, परत स्टार्ट होतलोच तो सीझन, का विषय नाही. आणि आज नवरात्रीचो पहिलो दिवस असा, सगळ्यांका शुभेच्छा परत एकदा. तर जाऊया, चला बाहेर पडूया. मंडळी, गरमीचं नाव काढलो आणि बाहेर पडायचा विचार करतो तरी पाऊस पडाक चालू झालो. पाऊस म्हणता जाऊ नको तुम्ही, हयच थांबा, तुमका थंड करते घराच कडे. अजून एक मित्र येतो, त्याची वाट बघतो. गाडी असत आपल्याकडे. आता पावसाचा काय विषय, गरमी तितकीच लागता ना रे. येस. हो, इलो. चला, जाऊचो टाइम आमचो झालो. बंद करूया सगळा, बाकी सामान बॅगेत असा. बाकी सामान म्हणजे मोठासा काय नाही हा. चला, पाऊस आता थोडं कमी झालं.
मंडळी, आपण आता निघूया. त्यासोबत बाबू.
Milind the blogger, Milind Pawar, Achyut Pawar blogger.
आणि त्याचो मित्र इलो.
पण गाडी में घुस गए. चला, निघालो आपण.
नाही, नाही,
पोहोचलो आपण लोकेशन वरती. आपणाक जाऊचा कोकण हेरिटेज मध्ये, इकडे आतमध्ये येऊन गेलेले असो तरी पण एकदा सांगते तुमका. जाऊया, चला. चलो अंदर.
चलो, गाडी पार्क करता. डायरेक्ट पुढे जाऊ नका, तुमका काहीतरी जबरदस्त गोष्ट दाखवतले.
चावता.
पुढे जाऊ नका.
पुढे जाऊ नको. उडी मारता तो. माका दिला ना काल रात. मी इतकं बरोबर असा.
मालक तुम्ही?
मालक मी नाही, मी काम हो.
सांभाळताय? नाही नाही, घोडो.
घोडो पुढे नको येऊ.
म्हणजे पहिल्यांदा लाईव्ह असं पुढ्यात ना मी घोडो बघतोय. ह्याच्यापूर्वी कधी बघू नाही, फर्स्ट टाइम. दोरी खूप लांब हा.
10 मीटर.
नाव काय?
Lucky.
Lucky. Here we got Lucky. Hello Lucky.
काय आला?
हॅलो.
काय आला? गप. इतक्यात नको, घरात जा, उशिरा. कुठं घोडो होतो पान बाजारात.
नाही नाही, असं पुढ्यात ना प्रत्यक्ष पहिल्यांदा एवढ्या जवळ ना बघलो. घोडं तर बघितलो आणि आता आपण चाललो swimming pool मध्ये. त्याच्यासाठीच आपण इकडे इल्लेलो. फिरान तर मी ऑलरेडी गेले. एकदम सुंदर असा या साईडलाच असा swimming pool. इकडे रावाची वगैरे व्यवस्था असते. हे बघा, हे संपूर्ण राहायची व्यवस्था.
एकच नंबर.
पहिल्यांदा दिलं मा मिलिंद, पहिल्यांदा दिलेलो असा. आणि या साईडला असा सुंदर swimming pool, एकदम शांतता, चारी साईडला नारळाची झाडा. आणि खोली पण कशी आहे माहिती आहे, इकडे लहान मुलांसाठी सुंदर असा. इकडनं कमी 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 कमी, तिकडे जास्त आहे एकदम. लय भारी. कैसा लगा? बेस्ट प्लेस फॅमिलीसाठी तर एक नंबर ना. केवढा मोठा swimming pool आहे बघ.
पाणी पण एकदम क्लीन.
क्लीन. हे बघा, आपण तिकडे होतो, आता या साईडला इलो. आणि इकडे मला वाटतं आणि खोल असा पाणी या साईडला. या साईड खोल हा खूप, असं मेरे को लग रहा है, तर माका वाटता. चला, जवळ गेले.
गेले.
मंडळी, आपण आता जाऊया, जम्प करूया पहिलीच. आणि बरा झाला ऊन सुटला येल्यानंतर. सुंदर. चला, let's go.
मस्त वाटतं, एक नंबर. गरमी तसा थंड गार वाटतं ना, विचारू नका, एक नंबर.
मिलिंद, पाणी खाल्लं?
नाही रे, खूप दिवसानंतर दम लागलो.
<laughs>
हा आई.
पाय बी मधीत लावूक जाईल खाली. असा कसं केलं नाही या?
प्रवाह घेणार त्यांच्यासाठी.
हो, येणार नाही ना, जास्त पेवा त्यांच्याकडे.
इकडे जास्त.
असा फिक्स. नाही. मजा येता, मस्त भारी वाटता, एक नंबर सुंदर. चल. मस्त सगळे मजा करतात आणि आज रिकामी आहे, कोण नाही हा. ऊन आधी बरा पडला एकदम. हे बघा, बाबूक काय पेवाक आमच्या येणार नाही.
माका ना तेच नाही घेणार.
जे काय येणार नाही तो येता त्याका पाठीर घेऊन जाता. अरे देवा, परिस्थिती लिया. मस्त वाटतं, एकदम भारी. कधीतरी यावा नक्की, मजा करा फॅमिलीसोबत. एकदम भारी.
पाय लागायचे सोडून
हो, असाच आहे.
मोबाईल घेऊन उडी मारू मी.
मार्कंडे बॉडी दाखवते आता. या. सगळे बरगडे दिसतात माझे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. खरोखरच या, एकदा व्हिजिट देऊन जावा मस्त. आम्ही जस्ट सहज इलो, प्रमोशन वगैरे काय नाही. ब्लॉगिंग चाललाय बघा. How to make a vlog.
अरे नाही काय होता.
Oh, how to make a vlog. पाय खाली जाऊन. आयफोन तरी पाणी यात बुडवक भियाता. या साईडला पाणी एकदम कमी आहे, लहान मुलांसाठी.
व्हिडिओ काढूया. रेस लावतो. निवारणा धावतो तेवढी घालून हे पत्ता आहे का तसं.
करून दे. रस्त्याचा व्हिडिओ गेला नाही तू.
आयफोन असतो तरी पण तो
तरी पण तो.
ना, आठवलंच ना आता शब्द पुढचे आठवले का सांगतो.
A few moments later.
चला निघालो, झाला आपला आंघोळ वगैरे करून. एक तास मस्त मजा गेलो. इकडे तिकीट 100 रुपया एका तासाचा, एकाचा. चला तर जाऊया. आणि आता थंडगार वाटता मस्त गरमीच्या दिवसात, मस्तच आहे. बरं वाटला. परत कधी?
परत नंतर नेक्स्ट टाइम कधीतरी.
परत म्हणजे उद्याच नको येऊ लगेच, पण परत म्हणजे येतालाच काय नाही ऐकायचा होता. येतलं मग तुम्ही सुद्धा नक्की येऊन जा. कोकण हेरिटेज. घोड्याचा आवाज आता ऐकला असताना तुम्ही. जाता आता परत एकदा एका साथ घालून जाऊया. मस्त वाटतं, सगळीकडे नारळाची झाडं वगैरे असत ना त्याच्यामुळे. हो बघा लक्की, लक्की नाव मस्त ठेवले नाही. Lucky, lucky the racer. पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, दोरी लांब हा. नाही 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 नाही, डोक्यावर पाय दे. चल बाय बाय लकी, बाय. आता एकाच विषय, कपडे आपले ओले असत. हे दुसऱ्या डावेल.
नाही, कमी घेतलं.
हे फिशिंग करू हा बावड्या.
अंदाज.
चल.
ए,
काय माहिती, फिशिंग करू काहीतरी जातच असतले ते खाली ह्या तलाव ना, टॉवेल तर सरळ करून घे. चल.
बागाच नाही.
ओके चला.
जाऊया?
चलो.
ते नकोच लावू. आता निघालो. नाही, नको लावते लागणार नाही. ते गाणं ऐकतो, भारी आहे. मार्केट गेला ना.
चला पोचलो घराकडे. चलो बाय बाय.
Bye bye. हो.
आता परत पाऊस बरा स्टार्ट होता हळूहळू.